नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून.
असोसिएशन ऑफ सर्जन ऑफ इंडिया A S I चे महाराष्ट्र राज्य चॅप्टर, सर्जिकल सोसायटी ऑफ लातूर आणि डॉक्टर एस बी गुगळे मेमोरियल हॉस्पिटल, लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. धन्वंतरी पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमासाठी डॉक्टर हंसराज बाहेती, डॉक्टर चिंते, डॉक्टर अजय पुनपाळे, डॉक्टर दिनकर काळे, डॉक्टर संजय वारद, किशोर व गुगळे हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी व भालचंद्र ब्लड बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. लातूर जिल्ह्यातून Citizen News Network C N N साठी मासूम खान यांचा विशेष रिपोर्ट.
सर, आज जागतिक रक्तदाता दिनानिमित्त डॉक्टर एस बी गुगळे मेमोरियल हॉस्पिटल या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. काय याचं महत्व आहे सर आजच्या या दिवसासाठी आणि का गरज आहे रक्तदानाची, काय बोलाल?
आज पंधरा जून रोजी ए एस आय म्हणजे आमची जी अ, भारताची जी सर्जन्सची असोसिएशन आहे, तर आमचे त्यांचे अध्यक्ष डॉक्टर प्रबल नियोगी यांच्याकडून सर्व देशभर सर सर्व सर्जिकल असोसिएशन्सकडून रक्तदान करण्याची मोहीम आज राबवण्यात येणार आहे. आणि त्याच निमित्ताने आज इथे डॉक्टर एस बी गुगळे मेमोरियल हॉस्पिटलमध्ये लातूर सर्जिकल सोसायटीद्वारे आज इथे रक्तदान शिबिर घेण्यात येत आहे. आता रक्तदानाचं महत्त्व तसं वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, कारण रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे आणि रक्त ही एक अशी गोष्ट आहे की ज्याचं मॅन्युफॅक्चरिंग कुठे कंपनीत होत नाही किंवा ते काही कुठे आपल्याला मिळत नाही, तर एका रक्तदात्याकडूनच आपण ते घेऊ शकतो. तर त्याच्यामुळे रक्त रक्तदानाचं महत्त्व हे अगदी असामान्य आहे आणि त्याच निमित्ताने ही मोहीम आज देशभर चालवली जात आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की आज देशभर बरेचसे रक्तदान होतील आणि तेवढ्याच लोकांना आज जीवनदान सुद्धा मिळेल. धन्यवाद.
हां, मी डॉक्टर दिनकर काळे.
बोला सर.
आज जागतिक रक्तदान दिनानिमित्त आयोजित गुगळे हॉस्पिटल येथे रक्तदा रक्तशिबिर आयोजित केलेलं आहे. याचे कारण असे आहेत की रक्त हे आत्ताच आमचे अध्यक्ष सांगितल्याप्रमाणे रक्त काही बाजारात मिळणारी वस्तू नाही आहे. एका व्यक्तीने दुसऱ्याला दिलं तरच ते जीवनदान होणार आहे. पण रक्ताचं महत्त्व बऱ्याच लोकांना आणखी माहिती नाही आहे. रक्तदान करणे आणि त्याच्याबरोबर जनजागृती करणे हा त्याच्यामागचा उद्देश आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे प्रत्येक ब्लड बँकेमध्ये शॉर्ट रक्ताचं फार शॉर्टेज आहे, कारण काय शाळा कॉलेजेस बंद आहेत. अशा परिस्थितीमध्ये हे रक्त आम्ही जे रक्तदान शिबिरातून जमा करत आहोत ते गरजू लोकांना, विशेषतः कॅन्सर रुग्ण असतील किंवा लेडीजमध्ये अतिरक्तस्राव झालेले पेशंट असतील किंवा ॲक्सिडेंटचे पेशंट असतील, अशा सर्व लोकांना उपयोग पडेल अशी आमची अपेक्षा आहे.